आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
धरणात भामेर ग्रामस्थांचे उपोषण सुरूच. एक्सप्रेस कालव्यातून धरणात पाणी आले तरच मागे हटण्याचा एकमुखी निर्णय. नामपूर. गेल्या अनेक दिवसापासून आम्हाला फक्त आश्वासनेच मिळत आहेत. आता आम्ही शांत बसणार नाही. जोपर्यंत तळवाडा एक्सप्रेस कालव्यातून धरणात सुरळीत पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नसल्याचा निर्णय तळवाडे गावातील ग्रामस्थांनी दिलाय. गेल्या वीस वर्षापासून बागलाण तालुक्यातील निवडणुकीत लोकप्रतिनिधी निवडून येण्यासाठी तळवाडे एक्सप्रेस कालव्यावर राजकारण करीत आहेत. मात्र आजपर्यंत हा प्रकल्प कोणीही पूर्ण करू शकला नाही, ही शोकांतिका आहे. शासनाकडून निधी मंजूर होतो, मात्र अधिकारी व ठेकेदारांनी संगनमताने मिलीभगत करून बोगस कामे करून लाखो रुपयांचा घोटाळा करून स्वतःचे खिसे गरम करून घेतले आहेत. गेल्या वीस वर्षात धरणामध्ये पाणी पोहोचू शकले नाही अशी खंत गावकरी व्यक्त करीत आहेत. आता आमचा सहनशीलता संपला. आमच्या सहनशीलतेचा अंत झाला असून करो या मरो या धर्तीवर आम्ही हे उपोषण करण्याचा निर्णय घेतला असून जोपर्यंत संपूर्ण चौकशी होऊन धरणात पाणी येत नाही तोपर्यंत उपोषण कायम ठेवण्याचा निर्णय घेतलाय. तालुक्यातील शेतकरी संघटनांनी आंदोलक शेतकऱ्यांची स्वतंत्र भेट घेऊन या उपोषणाला पाठिंबा दिलाय. जलसंधारण विभागाचे अधिकारी सुनील क्षीरसागर व एस एम पवार यांनी उपोषणकर्त्यांची समजूत करण्याचा प्रयत्न केला, मात्र उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम आहेत. त्यामुळे पहिल्या दिवशी उपोषण स्थगित होऊ शकले नाही. उपोषणस्थळी ग्रामस्थांची मोठी गर्दी असून पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आहे. आमच्या जीवाला बरे वाईट झाल्यास संबंधित यंत्रणेला दोषी धरण्यात येईल अशी प्रतिक्रिया गावातील सामाजिक कार्यकर्ते गणेश गायकवाड यांनी दिली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.
पाटला एवढा बस मंडळी बसेल रे. नाही रे, नाही अशी चला आपला अधिकार.
आज आम्ही तळवाडे गावातील सर्व शेतकरी व ग्रामस्थ आज एकवीस तारीख पासून उपोषणाला सुरुवात केलेली आहे. विषय म्हणजे तळवाडे भामेर ते कडगड बंधारा या कालव्याचं एकोणीसशे नव्याण्णव साली पहिली प्रशासकीय मान्यता मिळाली होती याला. तो आज पंचवीस तीस वर्षे झाले त्या काम का रखडलं, याला कारणीभूत कोण दोष आहे? त्या संदर्भात आमच्या तळवाड्या आमची एकच मागणी आहे की तळवाडे धरणात पाणी कसं पडेल आणि आम्हाला पाणी पडल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही. आमची एक फार भूमिका आहे स्पष्ट. जो पा त्या धरणात ज्या दिवशी पाणी पडेल त्या दिवशी तो गलास पाणी पिणार, तेव्हा आम्ही उपोषण सोडू, तो पा सोडणार नाही. त्याच्यासाठी बलिदान बी गेलं तरी आज आम्हाला चालेल.